रवींद्र गोतरणे यांची भाजप किसान मोर्चा तालुका अध्यक्षपदी फेरनिवड. भारतीय जनता पार्टी केंद्रीय मंत्री कपिल पाटील जनसंपर्क कार्यालय कल्याण वायले नगर येथील कार्यालयात भाजपा किसान मोर्चा ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष जयराम भोईर यांच्या नियोजनातून झालेल्या ठाणे व पालघर जिल्हा कोकण विभागीय बैठकीत जिल्हा तसेच तालुका समन्वयक, मंडळ अध्यक्ष यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेतून भाजपा किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे यांच्या उपस्थितीतही ठाणे पालघर जिल्हास्तरीय बैठक पार पडली. यावेळी प्रदेश संयोजक डॉक्टर भाई बानकर, ॲग्रीक्रॉस मोर्चा प्रमुख राहुल भोसले, प्रदेश सचिव मनोज कासवा, कोकण प्रांत संयोजक समीर कारेकर, सहसंयोजक मनोहर मोतीकर आदी प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते. महाविजय 2024मध्ये 45पेक्षा अधिक यामध्ये किसान मोर्चाची भूमिका व कार्य काय असेल यावर सविस्तरपणे मार्गदर्शन करण्यात आले. किसान मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार राजकुमार चाहर व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महाराष्ट्रात लवकरात लवकर किसान मोर्चाचे संमेलन घेण्यात येणार आहे. यासाठी किमान 25,000 किसान मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत किसान मोर्चाची भूमिका काय असणार आहे यासाठी लोकसभा व विधानसभा समन्वय नेमून प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 50 सहसंयोजक नेमण्यात येणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांना कोणकोणत्या योजना सुरू केल्या आहेत व त्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे किंवा नाही याची फेरतपासणी करून जे शेतकरी वंचित असतील त्यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी केले पाहिजे, असे प्रतिपादन या बैठकीत प्रदेशाध्यक्ष भेगडे यांनी केले. दरम्यान ठाणे जिल्हाध्यक्ष जयराम भोईर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा व तालुका पदाधिकारी भाजपा शेतकरी पक्ष संघटनात उत्कृष्ट कामगिरीची दखल घेत या सोहळ्यात भाजपा किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष व ठाणे ग्रामीण जिल्हा यांच्या हस्ते शहापूर विधानसभा समन्वय तथा जिल्हा सरचिटणीस कृष्णा फरडे, किसान मोर्चा शहापूर तालुका अध्यक्ष रवींद्र गोतरणे, किसान मोर्चा भिवंडी तालुका अध्यक्ष गोरखनाथ पाटील, कल्याण तालुका अध्यक्ष गुरुनाथ सांबरे, तर अंबरनाथ तालुका अध्यक्ष अमर भोपी, शहापूर शहर मंडळ अध्यक्ष रमेश कुरकुटे, भिवंडी लोकसभा समन्वय सुरेंद्र भोईर, बदलापूर अवधूत पिसेकर, मुरबाड ज्ञानेश्वर पष्टे, ठाणे जिल्हा सरचिटणीस सुनील गायकर, तसेच ठाणे जिल्हा किसान मोर्चा मीडिया प्रमुख म्हणून स्वप्नील देशमुख या प्रमुख पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते सन्मानपूर्वक निवड फेरनिवड करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.